नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आत्ताच आलेली एक मोठी अपडेट आहे. आज दुपारनंतर राज्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता असून काही भागांमध्ये गारपिटीची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर बघूया. सुरुवातीला बघूया किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, कणकवली, फोंडा हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते. तसे या ठिकाणी विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपतन हा जो काही सर्व परिसर आहे, कोल्हापूरचा काही परिसर आहे, राधानगरी, गगनबावडा या परिसरामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. वडापेठ, पुरंदर, लांजा जोर वाढत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यापेक्षा जोर जास्त राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे नेरवा, मुलगुंड तसंच बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर आसपासच्या सर्व काही लगतच्या परिसरामध्ये. हेदवी, गुहागर, मागतामणे, सानवाडा, माखजन, कोयना, पाटण या काही परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. सोबत गारपीट होण्याची शक्यता आहे. चिपळूण, लोटे, खेड, चाकदेव व सुटफोट या ठिकाणी पावसाचा जोर थोडा जास्त राहील. दाधोल, दहागाव, दापोली, पाचपंढरी, केलसी, मानगड या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. श्रीवर्धन, दिवेघर, गोरेगाव, महाड, वरंध हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आज दुपारनंतर आहे. रायगड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान. मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा तसेच काशी, रेवदंडा, रोहा, नागोठाणा, सुधागड, अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरवली, खोपोली हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. कुसर, कर्जत, पेठ, नेरळ, पनवेल, नवी मुंबई, मुंबई उरण या ठिकाणी देखील पाऊस बघायला मिळू शकतो. तसेच वरळी, कोळीवाडा, ख्रिश्चनवाडा, उमवाडी, ठाणे, निंजेगाव, बदलापूर, मुरबाड, शिवाले तसेच कल्याण डोंबिवली, भिवंडी, खडावली, मीरा भाईंदर या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आज दुपारनंतर आहे. वसई विरार, उंबरपाडा, पिलवी, वाडा, गोदमल, सफाली हा जो परिसर आहे या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर पालघर, मानूर, कुदन, बोईसर, वानगाव, कासारकोट, डहाणू या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, अवकाळी पावसासोबत गारपिटीची शक्यता आहे. तर मित्रांनो, नाशिकच्या काही परिसरामध्ये बघितलं तर या ठिकाणी त्र्यंबक, वाडीवाते, मुंडीगाव तसंच लाडाची, हरसूळ हा जो काही परिसर आहे, इगतपुरी, मुंडेगाव या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट, पावसासोबत गारपीट होण्याची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी वणी, जो पूल हा जो काही परिसर आहे, ओझर, कळवण, दोधांबे सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सटाणा, देवळा, चांदवड तसंच हा जो परिसर आहे, मालेगाव, सौदानी या ठिकाणी देखील भाग बदलत पावसाची शक्यता आहे. मनमाड, कुसमाडी, पाटोदा, लासलगाव, निफाड, देवगाव, मंजूर तसंच म्हाळसाकरे, निमगाव, सिन्नर, वावी, सिन्नर, पांढुर्ली, तिरळे, डुबेर तसंच नांदूर शेंगोटे या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. वातावरणात मोठा बदल बघायला मिळत आहे.
तर मित्रांनो, अहिल्यादेवीनगरकडे हा जो काही परिसर आहे, शिर्डी, भोजाडे, तसंच बोलकी, शहाजापूर, कोळपेवाडी, जवळके या सर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. राहता, अष्टगाव, लाहोरे या परिसरामध्ये देखील अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो. तुरळक ठिकाणी गारपिटीची शक्यता आहे. श्रीरामपूर, लोणी, आश्वी या ठिकाणी भाग बदलत पावसाची शक्यता आहे. संगमनेर आणि अकोला या ठिकाणी जोर थोडा जास्त राहील. तसे या ठिकाणी घारवाडी, घारगाव, हा ओतूर, पुण्याचा काही परिसर आहे ना, या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी जर बघितलं गोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर, राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत या ठिकाणी भाग बदलत पाऊस राहील. जोर थोडा कमी आहे, मात्र पुण्याकडे जोर जास्त आहे. मंचर, चाकण, अळकुटी, पुणे हा जो काही सर्व परिसर आहे, लोणी, काळभोर, वाघोली, आळंदी, पुनावळे, सुसगाव, सोनापूर, शेवापूर, लवासा, तसंच केटवले, सासवड या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता, सोबतच गारपीट देखील बघायला मिळू शकते दुपारनंतरच्या वातावरणामध्ये. लोणंद, फलटण, लाटे, बारामती तसंच आद्राकी, देवरा या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्याच्या बऱ्याच परिसरामध्ये मेदा, वसरपूर, सौराट, रशी, शिंगावाडी, कोरेगाव, रहिमतपूर, अंधाव, पुसा, सावेली सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सोलापूरमध्ये जर बघितलं तर जोर थोडा कमी आहे, मात्र भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो सोलापूरच्या काही परिसरामध्ये. करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव, सांगोले, पंढरपूर, माहोळ, चिलगाव, सोलापूर, अक्कलकोट भाग बदलत पाऊस होऊ शकत आहे. सांगलीकडे बऱ्याच ठिकाणी पाऊस राहील, तर कोल्हापूरकडे जोर जास्त राहील. सांगलीपेक्षाही जोर जास्त बघायला मिळू शकतो. कोल्हापूर, कोडोली, इस्लामपूर, नरसिंहपूर, ज्योतिबा हिल हा जो काही परिसर, संगरूळ, परोळा या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. तसेच हा जो परिसर आहे राधानगरी, गगनबावडा, गारगोटी, संकेश्वरा, गोकाक या परिसरामध्ये देखील पाऊस बघायला मिळू शकतो लगतच्या परिसरामध्ये. तर मित्रांनो, आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान. मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरकडे जर बघितलं तर दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण राहील, भाग बदलत पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागामध्ये, धरण क्षेत्राकडे पैठण, गंगापूर आणि छत्रपती संभाजीनगर तर जालनाकडे देखील ढगाळ वातावरण आहे, तर भाग बदलत पावसाची शक्यता आहे, जोर थोडा कमी आहे. बीडमध्ये ढगाळ वातावरण राहील, पावसाचा जोर थोडा कमी आहे. तसेच धाराशिवकडे जर बघितलं तर धाराशिवच्या देखील बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, भाग बदलत पावसाची शक्यता आहे, जोरदार पावसाची शक्यता कमी आहे, तुरळक ठिकाणी होऊ शकतोय, मात्र ढगाळ वातावरण जास्त राहील. लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर, अहमदपूर, बर्दापूर सर्वत्र पावसाची शक्यता कमी आहे. तर मित्रांनो, इकडे परभणीकडे बघितलं तर या ठिकाणी झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी हा जो काही परिसर आहे ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी आहे. पूर्णा, बासमत, नांदेड, वाघाळा, भोकर, पेठ, उमरी ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा, हिंगोली या ठिकाणी पावसाची शक्यता कमी आहे, मात्र भाग बदलत तुरळक ठिकाणी बघायला मिळू शकतोय, तर गारपिटीची शक्यता देखील आहे. विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील. गडचिरोलीच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. चंद्रपूरकडे ढगाळ वातावरण राहील, भाग बदलत पाऊस राहील. यवतमाळ, वर्धा या ठिकाणी पावसाची शक्यता कमी आहे, ढगाळ वातावरण राहील. अमरावतीमध्ये ढगाळ वातावरण असून भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो तुरळक ठिकाणी. अकोलाकडे देखील पावसाची शक्यता कमी आहे, भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय.
वाशिममध्ये बघितलं तर ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता तशी फार काही नाही, तुरळक ठिकाणी होऊ शकतोय, मात्र ढगाळ वातावरण जास्त राहील वाशिममध्ये. बुलढाणामध्ये मेहकर, लोणी, देऊळगाव राजा, चिखली, बुलढाणा, मोताळा, खामगाव, मलकापूर, जळगाव जामोद सर्वत्र ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण राहील. भाग बदलत पाऊस, तुरळक ठिकाणी गारपिटीची शक्यता आहे. धुळे आणि नंदुरबारकडे पावसाची शक्यता असून गारपीट देखील बघायला मिळू शकते. नंदुरबारकडे जोर थोडा धुळे जिल्ह्यापेक्षाही जास्त बघायला मिळू शकतोय आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.